गिरनाराच्या पुण्यपवित्र अशा प्रांगणामध्ये आज ज्यांचा अमृत महोत्सवी जन्म सोहळा या ठिकाणी पार पडतो ते सत्कार मूर्ती सन्माननीय जगन्नाथ शेठ कवडे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले काही त्यांच्या बरोबरीचे कार्यकर्ते, काही त्यांचे शिष्य, काही त्यांचे वरिष्ठ शालेय मित्र, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, ग्रामस्थ मंडळी, कवडे परिवाराचे असलेले सगळे नाते संबंधित उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनी, सुरुवातीलाच स्थानिक आपले हरिभक्त परायण गणेश महाराजांनी थोडासा आढावा घेताना जगन शेठच्या जीवनातल्या अनेक प्रसंगांना त्या ठिकाणी स्पर्श केला, अनेक विशेषणं लावली. बऱ्याचदा अशा प्रकारच्या सत्कार सोहळ्यामध्ये विशेषणांचा थोडासा अतिरेक होतो, परंतु आजचा कार्यक्रम त्यांना अपवाद आहे. जगन शेठला जी जी विशेषणं लावली ती सार्थ अशा प्रकारची आहे. पंच्याहत्तर वर्षाचे जगन शेठ झाले. आता आम्ही त्यांच्या पाठीमागे सात आठ वर्षानं त्यांना ज्युनियर आहोत. सार्वजनिक जीवनातल्या आमच्या पस्तीस चाळीस वर्षामधले जगन शेठ जे आम्ही पाहिले, जे अनुभवले, त्यातली काही निरीक्षणं या ठिकाणी सांगितली पाहिजे. जगन शेठला आम्ही पाहिलं नारायणगावला अनंत चिंतामणींच्या त्या कार्यालय तथा दुकानामध्ये जनता दलातली ती जी काही ठराविक मंडळी होती तालुक्यामधली, सत्याच्या आपण जवळपास जाणार नाही, पण विचारधारा जी आहे ती विचारधारा त्या ठिकाणी घेऊन आपल्याला पुढे चाललं पाहिजे. मी या राज्यस्तरावर सुप्रसिद्ध पावलेले ज्येष्ठ नेते किसनराव बानखेले अण्णा आणि ही सगळी मंडळी, तात्यासाहेब गुंजाळ, आता त्यांचे सहकारी धोंडीभाऊ शेठ आले, बाबाजींना का आले नाही म्हणून मला माऊली शेठ विचारित होते. अशी जी काही तालुका स्तरावर कानाकोपऱ्यामध्ये जी फळी होती सगळीच काही ती सक्षम होती अशी नाही, परंतु एक विचारधारा त्यांनी त्या ठिकाणी टिकून ठेवली. येडगावचं धरण होत असताना मला वाटतं त्या काळामध्ये त्यांचं वय एकदम जोशात असेल. त्या गावाचा असेल आंदोलनातला सहभाग, नंतरच्या काळामधलं त्यांचं सार्वजनिक जीवन, लाला अर्बन बँकेमध्ये त्यांनी केलेलं काम आणि गणेश महाराज म्हटले अशा प्रकारचे अनेक कार्यकर्ते त्यांनी घडवले. जगनशेठ सातत्यानं पडद्यामागे राहिले. आम्ही सुद्धा त्यांना जवळून पाहिलं. या परिसरामधल्या सामुदायिक विवाह चळवळीची अत्यंत शिस्तबद्ध आणि नेटकी चळवळ पुढे नेण्यासाठी त्यांच्याकडे सगळं बारीक सारीक नियोजन असायचं. गणेश महाराज म्हटले की भल्या पहाटे उठणारे, मला वाटतं ते झोपतच नसतील अशा काही कार्यक्रमांना. जगनशेठला झोपच नाही, सगळं त्याचं नियोजन करायचं आणि कार्यकर्त्यांना पुढं प्रत्येक वेळे नेमक्या ठिकाणी मंगलाष्टक म्हणणाराची तालीम ते घेणार, ते बरोबर झालंय की नाही. जसं गणेश महाराजांना मार्गदर्शन करत तसं यांना सुद्धा मार्गदर्शन करणं. मगाशी आता आमची चर्चा चालू होती पंजाब काते सरांची आमची मंडलिक सरांची. अष्टविनायकामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अग्रेसर आणि पर्यटकांच्या दृष्टीने, भाविकांच्या दृष्टीने एक नंबरचं काम ह्या अष्टविनायकामध्ये आपल्या विघ्नहराच्या स्थानाचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक वेळा जगनशेठने जे योगदान दिलं ते आम्ही जवळून पाहिलं. शाकूर शेठ असेल, शास्त्री असतील, शिवाजीराव असतील, सूर्यकांत असेल, अनेक मंडळींनी, बी मांडे साहेब, या सगळ्या मंडळींनी इथं प्रमुख पद भूषवलं. तर त्याच्या पाठीमागं सातत्यानं हे आपल्याला ह्या गोष्टी केल्या पाहिजे आणि याच्यामध्ये स्वतःकडे क्रेडिट घ्यायचं नाही, दुसऱ्याला क्रेडिट द्यायचे, दुसऱ्याला मोठं म्हणायचं, त्याचा उत्साह वाढवायचा. हा जगनशेठचा एक अंगीभूत गुण असल्यामुळे स्वागत कक्षाच्या चौकामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बसून राज्यातल्या कानाकोपऱ्यातला कोणी जर महत्वाचा माणूस आला त्याचा नावाविध त्याच्या नावाचा उद्घोष करून त्याला प्रोत्साहित करणं, अनेक लोकांना असं प्रेरित करून मोठा देणगीचा योग सुद्धा इकडे वळाला, त्याच्यामध्ये यांचे प्रयत्न निश्चितपणानंच असतील, ते आपल्याला मान्य करावं लागतं. जगनशेठची भूमिका त्याच्यामध्ये मोठी आहे. अन्नप्रसादाची स्कीम ह्या मंडळींनी चालू केली, बाकीच्या इतर अनेक डेव्हलपमेंट झाल्या, सगळे आपण जवळून पाहिले. जगनशेठला मी व्यक्तिशः त्यांचा मंडप व्यवस्था असल्यामुळे शिवजयंतीला बँके साहेबांनी जगनशेठला ऑर्डर द्यायची आणि ती आठवडाभर अगोदर तयारी चालायची. जगनशेठचा बारीक सारीक सगळ्या कामकाजावर लक्ष असायचं, मी तिथं असायचं. जगनशेठ मला बोलवून घ्यायचे, ते म्हणायचे की माझ्या कागदावर जे मला वल्लभ शेठनी दिलंय त्याच्या व्यतिरिक्त वाटतं की इथं जरा असं झालं तर त्याला अधिक उठाव येईल, शोभा येईल.
त्यांच्याकडे ही विचारधारणा होती की माझा पक्ष कोणता, या मंडळींचा पक्ष कोणता, व्यवसाय आहे आणि आपली ही सगळी आवडती मंडळी आहे. स्वतः जगनशेठ म्हणायचे की या शरदराव या जादा केलेल्या कामाचे मला पैसे मिळणार नाही, माझा अजून कामाचा एवढा पसारा पडलाय, पण ते काम करायला आपल्याकडे साधनं उपलब्ध आहे, थोडा त्रास होईल, परंतु मला हे करावं वाटतंय, असा सांगणारा एकमेव माणूस आहे. वेळ प्रसंगी त्यांनी व्यवसाय पाहिला नाही, व्यवसायाचा बाजूला ठेवून हा कार्यक्रम कसा उत्साहित होईल. या ओझरच्या प्रांतामध्ये अनेकांच्या सुखदुःखाच्या सगळ्या कार्यक्रमांना गावोगावी असे थोडे कार्यकर्ते असतात, तर अखंडपणानं प्रास्ताविकापासून तर बाकीच्या सगळ्या जुळल्या आहे की नाही, मान्यवर कोण आले, त्यांचा क्रम कसा लावायचा, कोणाला संधी दिली पाहिजे, या सगळ्या गोष्टी फार बारकाईने त्यांनी पाहिल्या. व्यक्तिगत जीवनात मंडलिक सरांनी आम्ही एकदा काहीतरी कामाच्या निमित्तानं आलो, कोणी सगळे तालुक्यातले आता हे व्यासपीठावरचे किंवा समोरच्यांना सुद्धा माहीत असेल, जगनशेठ प्रत्येकाचा स्वतःचा व्यवसाय बाजूला ठेवून वेळ देणार, आगत स्वागत चहा पाण्याचा आग्रह होणार. एकदा असंच त्यांनी आम्हाला नेलं त्यांच्या एका रूममध्ये, हा पैलू काय आम्हाला माहीत नव्हता पवारचा. मग त्यांची त्यांनी जेव्हा पुस्तकं दाखवली, त्यांचं हस्ताक्षर दाखवलं, त्यांना भावले नाही. आताचे आपल्या साहित्य संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत विश्वास पाटील, त्यांची चंद्रमुखी कादंबरी म्हणजे एकदा वाचा शरदराव, मला वाचायचा छंद आहे, पण ते म्हटले वाचल्यावर मला पुस्तक परत पाहिजे. खूप पुस्तकांचा संग्रह, खूप मला आमचा तास दोन तास गेले तिथं त्या सगळ्या विषयावर चर्चा करायला, सगळ्याची अशी रँकिंग लावून फायलिंग करून जुन्या जमान्यातली ही पुस्तकं ह्या माणसाला वेळ कधी मिळाला एवढं सगळं करताना. ते म्हटले मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मग मी रात्र रात्र एक पाठी असल्यासारखं पुस्तक जर हातात घेतलं, मला विषय भावला तर मी ते पूर्ण झाल्याशिवाय खाली ठेवत नाही. हा सुद्धा एक त्यांचा छंद त्या ठिकाणी राहिला. अनेकांना प्रोत्साहित करून अनेक पिढ्या पुढच्या पिढ्या ज्या आहेत त्याच्या मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन इतकं मनापासून केलं की ह्या मुलाला मी मार्गदर्शन केलं, याला उत्साह दिला, उद्या तो पुढे चालून आपल्याला काही प्रतिस्पर्धी काय असं कधी काही त्यांच्या मनामध्ये आलं नाही. या पंचक्रोशीमध्ये सगळ्या कार्यक्रमात त्यांची उपस्थिती राहील. आता पंच्याहत्तराव्या वयामध्ये ते आहेत, त्यांच्या जमान्यातले आता बरेचसे कार्यकर्ते आपल्याला सोडून काळाच्या पुढे निघून गेले. थोडी मंडळी आहेत पण त्यांना आता काही प्रकृतीची काही अडचण असते, संध्याकाळचा कार्यक्रम आहे, वय झाल्यामुळे. आता मी सुद्धा प्रकृतीची काहीतरी तक्रार सांगून लवकर जायला पाहतो. गलबाल्यामध्ये थोडंसं थांबताना मला काही मर्यादा येतात, परंतु मित्राच्या ह्या कार्यक्रमाला गेलो पाहिजे, ज्यांनी आपल्याला मग ते लोणकर वगैरे ही सगळी मंडळी मी जवळून पाहिली.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय व्हाईस चेअरमन अशोक शेठ घोलप साहेब.
आज या ठिकाणी श्री जगन्नाथ दत्तात्रय कवडे तथा जगनदादा यांचा अमृत महोत्सव अभिष्टचिंतन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न होतो. आपण सर्वांनी अतिशय जवळून जगनदादांना पाहिले. जगनदादा एक जुन्या भाषेत बोलायचं ठरलं तर दुखावं बांधलं तर चालणार नाही असं हे व्यक्तिमत्व. आणि माझ्या जीवनातला एक प्रसंग सांगून का, ज्या वेळेला मी पहिल्यांदा संचालक झालो, एक कुठंतरी नाव सांगणार नाही कुठलंच, एक अंत्यविधी होती, तिला मी गेलो नाही. आणि तीन दिवसांनी मी ज्या वेळेला ओझर या ठिकाणी आलो तर पहिली सुरुवात केली स्वतःला काय समजताय, त्या ठिकाणी तुम्ही का आजार झाले नाही? म्हणलं दादा इथून पुढे अशी चूक कधी होणार नाही. माझ्या जीवनातला हा प्रसंग म्हणजे माणसं घडवणारा हा माणूस की ज्या पद्धतीनं पाणी धावतं, पाणी ज्या वेळेला धावतं त्यावेळेला त्याला मार्ग सापडतो, त्या पद्धतीनं जगनदादांनी या गावासाठी या भागासाठी स्वतःला झोकून घेतलं. प्रपंच मागं पुढं करत असताना समाजिक समाजासाठी मी काय करू शकतो हे सगळं करता करता जगनदादा हे आपल्या नुसत्या तालुक्याचेच नाही, आज सगळ्या ठिकाणी जगनदादाचा जो नावाचा लौकिक आहे हा त्यांच्या कर्तृत्वामुळे आहे. जगनदादा भाग्यवान आहे तर त्यांना गणेश सारखा एक सुपुत्र मिळाला. बऱ्याच अंशी ज्यांची मुलं कर्तृत्वान निघतात त्यावेळेला त्यांच्या आई वडिलांचे नाव निश्चित त्या कुटुंबाचं नाव समाजामध्ये राहतं आणि ते गणेशने अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं. एक आदरयुक्त भीती बाळगणारा हा मुलगा का आज आपण सगळ्यांनी सांगितलं, बीजेपीचं काम असेल, समाजकार्य असेल, कुठलंही काम असो, तर गणेश अतिशय तत्पर या पद्धतीनं करतो. या विघ्नहर देवस्थानचं ज्या वेळेला अध्यक्ष झाले त्यावेळेला अनेक नवीन नवीन सुधारणा केल्या, अनेक मंत्रीगण या ठिकाणी आणलं आणि त्यांनी ओझरची ओळख नुसत्या महाराष्ट्रातच नाही तर भारतभर पोहोचवली असं गणेशने काम केलं. असो, अधिकचं न बोलता दादांना हे खरं वास्तविक सगळ्यांनी सांगितलं, शंभर वर्ष दादांनी जगावं आणि आपण शताब्दी साजरी करावा असा आपल्या प्रत्येकाचा मानस असताना आमचे सहकारी धनंजय डोंगरे, विलास शेठ दांगट असतील, दादा येणारच आहेत आणि बाजीराव शेठ मानकर अधिक विघ्नहर कारखान्याच्या सर्व परिवाराच्या वतीनं बाजीराव शेठ मानकर यांच्या वतीनं दादांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
हे पहा, या ठिकाणी शेठच्या वरनं की पेढ्यांची तुला विघ्नहर देवस्थानचे माजी अध्यक्ष जगन शेठचे मामा वसंतराव पोखरकर उद्योजक पुणे यांच्या वतीनं या ठिकाणी तुला होणार आहे. पेढ्यांची पंच्याहत्तर किलो पेढेची तुला शेठची होईल. आणि.